फ्रुटी घेऊन आलेले आहेत आता आई. हे बघा. तर चला मंडळी, रात्री 12च्या आरतीनंतर प्रसाद आहे बघा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज आहे नवरात्रीतला आठवा दिवस आणि आता आम्ही चालले आरतीला आणि आजचे हे ब्लॉग तुम्ही कंटिन्यू राहा. आरती ही तुम्हाला मी पूर्ण दाखवते, कारण की ज्या दिवस ज्या सेवेकरीचं सेवेकरी असतात हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी आरती करताना दाखवते. तर चला आता आपण निघूया दुपारच्या आरतीला आणि बघा आजची सेवेकरी पण तुम्हाला दाखवीन. चला कंटिन्यू राहा व्हिडिओ लास्टपर्यंत. चला चला मंडळी, आपण आता मंदिरात पोहोचल्या, देवीचं दर्शन घेऊया. आजचा मस्त सुंदर बघा हार वगैरे आहे, देवीला बनवलेला आहे, मस्त पर्पल कलर. चला पाया पडूया आपण. चला आता इथं कुलदेवच्या पाया पडू. तर चला मंडळी, वेटा कुटुंबीय नवरात्री उत्सव 2025. तर आजचा तुम्हाला दाखवते सेवेकरी. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा झालेला आहे. आज आहे आठवा दिवस बघा, सोमवार. नारायण धुल्या वेटा आणि गोविंद मिळू वेटा परिवार. तर आजचे सेवेकरी आहेत. चला कंटिन्यू राहा आजचा ब्लॉग. आता आरती चालू होणार आहे. मेन तुम्हाला सकाळी मी आरती दाखवते, म्हणजे ज्या सेवेकऱ्यांचा असेल ना त्या दिवशी पूर्ण तुम्हाला आरती मी दाखवते.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रवण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
मागे रखुमाई शिवके शोभा. पुंडलिकाच्या भेटी ब्रह्म आले गा. चरणी वाहे भीमा उद्धवी जगा. जय देव जय देव जय पांडुरंग. तुळशी माला गळा कंठी वरकंठी. कासे पीतांबर कस्तुर ललाटी. देव सुरवर वंदे ते भेटी. स्वर्ग हनुमंत उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ नादान शब्दपाला. सुवर्णाची कमरे वरमाला गळा. राई रखुमा भाव हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभ सुवंड्या येती. चंद्रभागेमध्ये सोडून या देती. दिंड्या पाता जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनेती व साधू जनेती. चंद्रभागेमध्ये स्नान करती. दर्शने रामा होया मुक्ती. विश्वासी नामदेव भगवासी नामदेव. भावेवरीशी पार्वती सोनाच्या माळा. विठूचे उजळण नीलकंठ नीळा. ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैवी दैती सागर मंथन बनके ब्राह्मण मणिबंधन सुंदर मदनारी. चिंतामण मनमोहन मुनिजन सुखकारी. षटकोटीचे बीज वाचे उच्चारी. रघुतिलक रामदास अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू. जय देव जय देव. दुर्गती निर्लासा देशापासून थोडी पोळी भोपाशा. आंबे वासून मुरमुर विलासा. नरंतर झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी. सुवर्णी करवते तारी संजीवनी. जय देवी जय. बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो काय गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबा पूजन करती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो काय गर्जती काय महिमा तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. सकळामध्ये श्रेष्ठ परशुराम हो. उदो काय गर्जती सकल चामुंडा मेलनी हो.
पूर्ण कृपे मन मोहिनी हो.
भक्तांच्या माऊली कृपे
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. पांडा हो अतिशय समयी जागरण हरी कथा हो.
आनंदे प्रेमे
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. वर्णुतीचा हो.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा.
ते दिवशी भक्त आनंद वाटला हो. घेऊन दिवट्या हस्ते गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देती हार मुक्ता फळा हो.
जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त
अंबाबाई माऊलीचा हो. सप्तमीचे दिवशी सप्त अंबाबाई माऊलीचा हो. काय गर्जती काय दिवसाचे पारणे हो. सप्तशती जप होम करणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो काय गर्जती काय महिमा वर्णुतीचा हो. उदो अंबाबाई माऊलीचा हो. दशमीचे दिवशी हो. शुंभ निशुंभ राक्षसा किती मारले रणी हो. विप्रा रामा दिला दिला तो चरणी हो. पाय मस्तक आरती ज्ञानराजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद.
उपेक्षू नको पूर्णवंता अनंता, रघुनायका मागणे हेच आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा मोरया.
मंगलमूर्ती सर्व मंगल मांगल्ये की येळकोट येळकोट.
जय. जय मल्हार.
आनंदाचा भैरवबा की
जय जय.
चला मंडळी, आजचे सेवेकरी आहे तिथे आणि आजचा दुपारचा प्रसाद आहे बघा. कारिंदे, केली, रताळी. इथं सेवेकरी आहेत. हे बघा प्रसाद. आता सगळ्यांना आरती झाल्यावर दुपारची. इथे सेवेकरी मंडळी आहेत आजचे. तुमचं टाकले आज ना, बघितला हेच. चला प्रसाद घ्यायला या, खायला प्रसाद. चला मंडळी, या प्रसाद खायला. आता दुपारी आहे, संध्याकाळी आहे. तर चला मंडळी, आता आपण सकाळी गेलेलो आरतीला आणि आता बघूया. चला, आपला नेहमीचा माहिती प्रोग्राम असतं, असं पारंपरिक गाणी असतात आणि काय नाश्ता आज हे पण तुम्हाला दाखवणार आहे. आता संध्याकाळचा ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू केलेला आहे. सकाळी आपण आरतीचा घेतला, आता संध्याकाळी निघूया. आता वाजले आहेत 10 वाजले आहेत. तर चला आम्ही निघतो आता, तिथे गेल्यावर तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करेन. चला चला मंडळी, आपण आता पोहोचले आहोत. बघा. आजचा नाश्ता बघा, ब्रेड जाम आणि ते चहा करतात. आजचा नाश्ता खायला या, ब्रेड जाम.
तर चला मंडळी, रात्री 12च्या आरतीनंतर प्रसाद आहे बघा. काय आपला रताळा आणि कारिंदा केला. इथं सेवेकरी आहेत आजचे. आता इथं सत्कार करत आहेत. जय. की जय. जय. की जय. मल्हार. चला, गाणी बोलल्याबद्दल सत्कार केला, जावयाचा सत्कार केला. तर चला मंडळी, आता रात्रीची 12ची आरती चालू झालेली आहे. हे बघा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगल वेदी ब्रह्म आले. तुळशी माला गळा कंठे कंठी कासे पीतांबर कस्तुर लाटी देव सुवरारी भेटी कर्ण हनुमान छत्रपाला सुवर्णाची कमले माला गळा. देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या.
जय केसे बघ दे इकडे. चला या प्रसाद खायला संध्याकाळचा, रात्रीचा, संध्याकाळचा बोलते, रात्रीचा आहे बघा. सगळे खातात. फ्रुटी घेऊन आलेले आहेत आता आई. हे बघा फ्रुटी, हे बघ फ्रुटी आणली बघ. घे घे फ्रुटी, या फ्रुटी. तर आजचे सेविकर यांचा आता सत्कार करत आहेत इथे.
श्रीफळ द्या, श्रीफळ, श्रीफळ घ्या. इकडे बघा माऊली.
तर चला मंडळी, हा आहे आजचा सेविकरी की जय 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 मल्हार. येलकट.
या आता पुढच्या वर्षी.